गडाच्या पायथ्याला बीरवाडीच्या नदीकाठाला धरून अर्जोजी यादव, अण्णाजी मलकरे, हिरोजी इंदुलकर यांनी दिमाखदार शामियाना उठविला. हा शामियाना होता कर्नाटक प्रांतातून राजांच्या भेटीसाठी येणाऱ्या रघुनाथपंत हणमंत्यांसाठी. कर्नाटक आणि मराठी मुलूख यांची ही भेट होती. रघुनाथपंत निवडक आसामींनिशी एका मजलेवर ठाण झाले होते. भेटीचा दिवस उजाडला. महाराज येताच बीरवाडीचा पुरा तळ सळसळून उठला. भोवतालची माणसं डोळ्यात प्राण आणून काय घडणार म्हणून बघू लागली. सर्वांना माहीत होतं की कर्नाटकात रघुनाथपंतांना काढणी बंद करण्याचा हुकूम राजांनी हरजींना दिला होता. गडभर आवई पसरली होती की रघुनाथपंतांनी लांबीचा खलिता पाठवून खाशा भेटीसाठी येत आहोत असे कळवले होते. त्यामुळे उलटसुलट अफवाच अफवा पसरल्या होत्या. महाराज तळावर येताच शहाजणांची तुताऱ्यांची कात्री लय घुमली. रघुनाथपंत जिंजीहून आल्या माणसातून एकलेच पुढेसे झाले. ते नजरेस पडताच महाराजांच्या मनातले आठवणींचे वारूळ फुटले. तरातर चालत ते रघुनाथपंतांच्या सामने आले. आलेले रघुनाथपंत रिवाजासाठी कमरेत झुकून मुजरा द्यायला तळहात कपाळी भिडवू लागले. झटकन पुढे होत महाराजांनी तो आपल्या ओंजळीत धरून वर घेतला. खुद्द तेच वाकून रघुनाथपंतांच्या पायांना भिडवण्यासाठी आपला हात पुढे घेऊ लागले. आशीर्वाद द्यावा असेही आता कोणी नव्हते. रघुनाथपंत मागे हटले. उठून राजांना त्यांनी वर घेतले. दोघांच्याही डोळ्यांच्या बाहुल्या खिनभर एकमेकींना भिडल्या. खूप खोलवरचा मतलब जाणवला दोघांनाही. रघुनाथपंतांना छत्रपतींनी भेट उरभेट थेट उरभेट दिली. पंतांनी कितीतरी मायेने त्यांचे पाठवान थोपटले. पोख्त जाणत्या वृद्धपणाला उभार उमदे राजेपण भिडले. महाराजांनी हाताला धरून रघुनाथपंतांना भेटीच्या शामियान्यात घेतले. आत मजालसीच्या बैठकी अंथरल्या होत्या. राजांसाठी आणि पंतांसाठी गिर्दीचे खास बैठक मधोमध येईल अशी मांडली होती. त्यावर राजे पंत बसले. तिला अदब ठेवून सारे खासे आपापल्या बैठकीवर बसले. रघुनाथपंतांनी कर्नाटकातून आणलेली चाळीस लाख होनांची तबके छत्रपतींना पेश केली. महाराजांनी त्यांना स्पर्श दिला. निळोपंतांना नजर दिली. पेशवे निळोपंतांनी रघुनाथपंतांसाठी आणलेली मानवस्त्रे, ढाल तलवार यांची तबके पुढे घेतली. पंतांनी ती आपलीशी केली. जगदंबेची भंडार परडी मजालभर फिरली. तिची बोटे कपाळावर चढली. राजांनी रघुनाथ पंतांना विचारले, पंत, कर्नाटकाचा हालहवाल? सुक्षेम. हरजीराजे नेटा बळानं प्रांत रक्षून आहेत. कसल्याही भातेनं चिंता नसावी.
जमल्यास खाशांनीच टाकावा एकदा फेर कर्नाटकात. हरजीराजे तुमच्याशी कसे? घडल्या न टाळता आलेल्या प्रसंगांनी राजमन वेढून आले. जी, घरोब्यानं आहेत राजे आमच्याशी. वडिलाठाई मानतात आम्हास. त्यासाठीच आलोत आम्ही, काही मनच्या हेतानं. हयात गेली हत्यार पेलून, जीवाभावानं इजाजत होईल तर तर काही बोलावं म्हणतो. खूप पाहिलं. सोसलेली आपली निडर वृद्ध नजर पंतांनी राजनेत्रांवर जाम रुपवली. भरली मजाल मजालस ती बघताना चुळबुळली. पंत, मनमोकळं बोला, निसंकोच बोला. आता कुणाला मसलतीचं मनाचं विचारावं असं वडीलधारक कुणी कोणी नाही. आबासाहेब, थोरले आऊ, समर्थ सारे जगदंबेला प्यारे झालेत. सगळी मजाल मजालस महाराजांच्या कोंडीने आपल्या अंगावर पडल्या जोखमीच्या जाणीवेने गंभीर झाले. बोलण्यापूर्वी पंत क्षणैक थांबले. मनाची बांधणी तर त्यांनी आपल्या तळावरच केली केली होती. शब्दांची जुळणी करणे अवघड जात होते. कुठलाही उणाधिक शब्द तोंडून जाऊ नये यासाठी कोशिश होती. भंडाऱ्याची बोटे फिरलेल्या छत्रपतींच्या मुद्रेकडे बघत पंत बोलू लागले. मनातले रांगडे स्पष्ट, साफ, निडर. थोरले महाराज जाऊन काही बहुत दिवस झाले नाहीत. तो मुलूख उजाड का होत चालले? पुंड पाळेगार, फितवाखोर बळावत चालले हे कोण मजालीनं? महाराजांच्या मनातील नेहमी सतावणारा सवालच पंत करीत होते. अंतर्यामी घुसळून निघालेले राजे वरवर शांत होते. मन पार तळवटापर्यंत उतरले त्यांचे. दिमतीचे सरदार, मंत्री बेदिल अन्यायी झाले. त्यास मारणे रास्तच होते तर रायगडी घेऊन एकांती मारायचे. ते सोडून सर्वांसामने का मारिले? पंतांनी विचारले. आता मजालस पुरी बेचैन झाली, कातर झाली. कैकांना वाटले महाराज आता तडक बैठकीवरून उठतील. कोणी सांगावे, या क्षणी पंतांना दस्त करण्याची आज्ञाही देतील. मजालसीत हंबीरराव होते. तेही रघुनाथांच्या वकूब वकुबा अधिकाराचे होते. त्यांना राहवले नाही. ते म्हणाले, पंत गेले ते काय चालीनं याची शानिशात झाली समधी. कैलासवासी थोरल्या महाराजांनी बेलवडीवर भरल्या तळासामने सखुजी गायकवाडांचा डोळं का काढलं? राजांच्या जीवावर उठल्या चाकरांचा काय मरातब कराय पाहिजे होता तुम्हा सारा? आता सरलष्कर पंत यांचीच बोलाचाली वाढते का काय अशा शंकेने मजालास थरकली. छत्रपतींनी मध्येच हात उठवून हंबीररावांना रोखून घेतले आणि म्हटलं, सरलष्कर सुमार असा, पंतांना बोलू द्या, त्यांचा अधिकार आहे तो.
त्या बोलांनी पुरते निर्भीड झालेले पंत म्हणाले, आम्ही काय पिकलं पान, आज आहोत उद्या नाही. एवढा मातब्बर गनिम तोंडावर येऊन ठेपलाय, त्याचा काही विचार केला आहे काय सरलष्कर? त्यांच्या या रोकड्या सवालाने मात्र महाराज बोलतेच झाले. पंत, काळजाचा सवाल केलात, त्यासाठी आम्ही काय करतो आहोत ते आमचं आम्हास ठाऊक. मुलूख उजाड होतो आहे तो औरंगाच्या मारगिरीनं. तीस हजारांवर तवानी सैन्य संचणी बांधलीय. जागजागी मोगली फौजेशी चकमकी झडत आहेत. खजिना त्या भाराखाली वाकलाय. एका बाजूनं औरंगच्या फौजा चौतर्फानं दौलतीत घुसल्यात. ती संधी साधून दर्या दर्या धरून फिरंगी हबशी उचल खात आहेत. इदल कुतुबशाही अंग मुरवून गुमान आहेत. काय करते असते तरी आबासाहेब अशा समयास? पंत, तुम्ही बोलल्याचा रागरोष नाही. हरजींना प्रांत ठाकेठीक राखून चालविणेस कळवा. आणि आणि आता तुम्ही तुम्ही नका जाऊ कर्नाटकात. महाराज काही विचाराने थांबले. तडक उठलेच. मजालसही उठली. प्रत्येकजण विचार करीतच बाहेर पडला. दुपारी रघुनाथ पंतांनी दिलेला खाना घेऊन महाराज गडाच्या वाटेला लागले. विचारच विचार मृगाच्या आभाळागत भरून आले आले त्यांच्या मनात. ते कुणाशीच काही बोलले नाहीत. रात्री सुखदालनात हुलग्याच्या माडग्याचा कटोरा घेऊन आलेल्या येसुबाई त्यांना विचारगत बघून म्हणाल्या, तब्येतीत काही सुमार स्वारींच्या? महाराजांनी येसुबाईंना निरखले. त्यांना आठवलेले ते आबासाहेबांनी येसुबाईंना दिलेली शिक्के कट्यार, श्री सखी राज्ञी जयती या मुद्रेची आपणच दिलेली जोखीम. त्यांना बघताच रघुनाथ पंतांशी झालेली सारी मुद्द्याची चर्चा मनात फिरली. येसुबाईच्या कानी भेटीचा सर्व करीना घालून राजांनी त्यांनाच विचारलं, सल्ला काय तुमच्या तुमचा पंतांच्या बाबतीत? येसुबाई विचारगत झाल्या. मग निर्धारानं म्हणाल्या, आम्हाला वाटतं काय पंतावरच मुजमुची जोखीम सोपवावी आणि खंडेराव आहेत मुजुमदार, त्यांचं काय? एकांती घेऊन समजूत काढावी त्यांची. येसुबाईंच्या मनाप्रमाणेच झाले. रघुनाथ पंतांना मरातबाने मुजुमदाराची वस्त्रे देण्यात आली. कर्नाटकाची मुजुमदारी त्यांचे चिरंजीव तिमाजी रघुनाथ यांना देण्यात आली. खांडेरावांची समजूत नीट पटवून हे झाले.